कोकणात नारायण राणेंचा लोकसभेत सर्वात मोठा होणारा पराभव. रामदास कदमांच्या बालेकिल्ल्यात आणि राणेंच्या गावातच ठाकरेंच्या सभेला विक्रमी आणि अतिशय विराट गर्दी. मित्रांनो, कोकणात आज उद्धव ठाकरेंनी गाजवला ठाकरेंचा बाणा. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाचे अपडेट. नेमकी ठाकरेंच्या सभेला कोकणात किती गर्दी? नारायण राणे आणि रामदास कदम यांच्या गडात उद्धव ठाकरेंनी आपला विश्वविक्रमी असा सभांचा धडाका सुरू केला. या सभांना अतिशय अलोट गर्दी होती. महिलांचा या ठिकाणी विक्रमी सहभाग या सभेत पाहायला मिळाला. याच रणरागिणी आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे असल्यामुळे सध्या कोकणातील दोन्ही सीट्स उद्धव ठाकरेंच्या हाताला लागणार असा सर्वात मोठा पुरावा आता समोर आला आहे. त्यामुळे रामदास कदम आणि नारायण राणे यांच्यामध्ये तू सीट घे अशा स्वरूपाच्या भांडणाला सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या सभाला होणारी गर्दी पाहता सध्या कोकणात अनंत गीते आणि विनायक राऊत यांनी बाजी मारल्याची सगळीकडे चर्चा आहे. उद्धव ठाकरेंच्या सभाला अतिशय पूर्ण जबरदस्त गर्दीचं विराट स्वरूप पाहायला मिळतंय. आपण समोर पाहताय की ठाकरेंच्या सभा अतिशय विराट स्वरूपात होत आहेत आणि याची सध्या भाजपला धाकधूक लागली आहे. यामुळे आगामी लोकसभेमध्ये कोकणातून उद्धव ठाकरेंचे सर्वच्या सर्व खासदार निवडून येतील आणि पुन्हा एकदा मुंबईवर देखील ठाकरेच राज्य करतील असा कोकणवासियांना विश्वास वाटतो. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत? कोकणासह मुंबई महानगरपालिका ठाकरे जिंकणार का? नक्कीच आपण प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.